बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. अंकलगी-संख मार्गावर मोटरसायकल घसरून एक ठार. अंकलगी-संख मार्गावर संखगावच्या हद्दीत पारगट्टी जवळ मोटरसायकल घसरून झालेल्या दुर्घटनेत चंद्रशेखर अण्णाप्पा रेवगोंड वय अठ्ठावन्न, राहणार अंकलगी हे ठार झाले. याबाबत अधिक माहिती अशी की चंद्रशेखर अण्णाप्पा रेवगोंड हे पिकावर मारावयाचे रासायनिक रासायनिक औषध आणण्यासाठी मोटरसायकलवरून नंबर एम एच दहा ई एम साठ चोवीस जात असताना पारगट्टीजवळ मोटरसायकल घसरून चंद्रशेखर रेवगोंड हे खाली पडले. त्यांच्या डोक्याला मार लागून ते गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तथापि उपचार सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी त्यांचा मुलगा शंकर चंद्रशेखर रेवगोंड वय बत्तीस यांनी जत पोलिसात नोंद केली आहे. बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.